पुलावनं नशीब आहे जो वाचलाय, नाहीतर पुलाच्या खालीच गेला. आपण लागलोय आता 4 नंबरला, म्हणजे आपल्या इलाक्यात लागलोय. भूक लागल्या, राजस्थानी धाबा लागलाय, इथं थांबतो. बघू शकता चेन्नईची मेन सिटी कशी आहे, खतरनाक. रात्री आपण या धाब्यावर झोपलेलो, सकाळ सकाळी वॉचमन उठवलंय. मस्त अशी आता आंघोळ करतो, आंघोळीची सोय आहे इथं, आंघोळ करतो आणि निघतो. गाडी बघा कसली झाली, गाडीला कधी आंघोळ घालायची राव, काय दिसायचं पण झाले माग पोस्टर बिस्टर पाक घाण झाल्या. तर चला आता फटाफट आंघोळ करून रनिंग मारू. वातावरण बघा पावसाचं पूर्ण आहे, पवन चक्क्या बिक्क्या आहे त्या साईडने, एक नंबर वाटते. <clears throat> चला काय विषय नाही, करू आंघोळ. चला पुढे आंघोळीचा हौद आहे बघा इकडं. तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो आपण इथं चित्रदुर्गाच्या अलीकडे येऊन झोपलेलो आणि इथून आता उठून निघलोय आपण आणि निघतोय चेन्नईच्या दिशेनं. मला वाटलं होतं आज पोचेन आपण आज दुपारपर्यंत, पण काय आज रात्री ते लाईट बीट गेल्यामुळं काय झाल्यामुळं ना रनिंग पास झालं नाही. त्यामुळं म्हटलं बघू मग आता रिजनरेशनची वगैरे लाईट लागत होती, म्हटलं सकाळ सकाळी चित्रदुर्गा शोरूमला दाखवू आणि निघून जाऊ. तर भावांनो चला आता करू आपल्या प्रवासाला सुरुवात. म्हणजे आज आपण बेंगलोर वगैरे क्रॉस करून पुढे जाऊन कुठेतरी थांबू. तर चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. आपण आंघोळीला थांबलेलो आणि बघू शकता कसं निसर्गरम्य वातावरण आहे, खतरनाक असं पवन चक्क्या बिक्क्या आहेत बरं का. इथं मला मागच्या वेळी जाताना पण इथंच मस्त अशी झोप आलेली आणि झोपलो पण. रस्ता आहे साईडनं असं आणि असा मोठासा धाबा आहे मागं. तर चला आता निघतोय आपण इथून आणि करतोय आपल्या प्रवासाला सुरुवात चेन्नईच्या दिशेनं. मस्त अशी आंघोळ झाली, फ्रेश झालो. आंघोळ केली नव्हती, आंघोळ केली सकाळ सकाळ, टकाटक गार पाणी होतं, बरं वाटलं जरा, एकदम फ्रेश झालो टकाटक. आता थोडं चित्रदुर्गा शोरूमला जातो, ते हेडलाईट का लागेना ते बघतो आणि निघूया. चला. चला भावांनो, लागलोय आपण आता चित्रदुर्गा रोडला. तर ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, जय श्री महाकाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि चला आपल्या होत प्रवासाला सुरुवात. आणि ह्यो खाऊन्या बघा कसा बसलाय कोपऱ्यात जाऊन. ए यार काय झोपलायस का गच? इकडे एक लेप राईटला एक लावलाय आणि इकडे लेफ्टला एक लावलाय बघा वाघ या कसा आहे. हा.
चित्रदुर्गाच्या अलीकडे थांबलेलो चहा प्यायला. मस्त असा चहा घेतला इथं. इथं आपल्याला हे दादा भेटले लातूरचे. हे बघू शकता, यांच्या समोर गाड्या आहेत आणि हे चालले चेन्नईला. आता आपल्या सोबतच आहेत चेन्नईपर्यंत. आता यांच्याबरोबर जायचं आपण टाइमपास करत. तर चला, आता निघतोय आपण. चहा वगैरे घेतला मस्त, आता मारतो इथून कल्टी. चला भावनो, चित्रदुर्ग्यावरून बघा चहा पाणी केला आणि निघलोय. मोसम भावानो असला खतरनाक झालाय ना, एवढं भारी वाटतंय ना, दुखळा विषयच नाही. हार्ड कसं दिसतंय? हे असलं दावायला लागतंय दावायला. कसे पिवळी झाड लय आवडतं बरं का आपल्याला असली झाड फुलाची. एक नंबर टॉप मध्ये दिसते. भावानो, झोपत ही असा खेळ लागतोय बघा, त्यासाठी झोपायचं. बघा गाडी कशी झोपत तिरकी झाल्या. पुलावनं नशीब आहे जो वाचलाय, नाहीतर पुलाच्या खालीच गेला असता भाऊ. अरे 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 अरे, लय बेकार बेकार बेकार. भारत बेंजची गाडी आहे राव आणि हळूहळूच पलटली आणि खाली पूल आहे. पुलापासून पडली तर कसं होईल? आगा गा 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 गा, बेकार. आपण लागलोय आता 4 नंबरला, म्हणजे आपल्या इलाक्यात लागलोय आता. आता टेन्शन नाही. 13 नंबर सोडलाय आपण आणि 4 नंबरला लागलोय. तर चला भावांनो, आता फटाफट रनिंग पास करून, फोन आलेला कंपनीतून की कधी पोहोचणार? बोललो सकाळी पोहोचतो मॅडम. ते म्हणजे 6:30 वाजेपर्यंत खाली होईल. सकाळी राव टाइमपास नसता केला तर आता पोहोचलो असतो आपण, आज खाली झाली असती. पण जाऊ द्या, असू द्या, काही विषय नाही. सकाळ सकाळी लवकर खाली करू, जाऊ निवांत, झोपी होईल आणि सगळंच होईल. तर बघू शकता आणि चित्रदुर्गाचा मोसम बघा भावांनो कसा झालाय, नाद्याबाद. हे कसा आहे हा, असं बघायला नशीब लागतंय आणि त्याला बघा ड्रायव्हर व्हायला लागते आमच्यासारखं, ते पण लाईनचा. कसा आहे विषय हार्ड असतोय भावांनो. बेंगलोर बोलते सगळ्यात स्टँडर्ड मोसम असतोय बेंगलोर कर्नाटकचा. म्हणजे कुठनं माहिती आहे का, हावेरीपासून बेंगलोर पर्यंत टॉपचा मोसम असतोय. आणि लय भारी वाटतं इकडे गाडी पण चालवायला, एकदम असं टकाटक फ्रेश वाटतं कायम. त्यामुळं काय विषय नाही. तर चला भावांनो, आपण जास्त मोठे मोठे व्हिडिओ बनवत नाही, छोटे छोटे क्लिप घेतो आणि टाकतोय. आणि बरं तसा चांगला रिस्पॉन्स आपल्याला त्याला, कारण ते मोठे व्हिडिओ बोर होतात लोक, त्यामुळे हे असं बरं असतं. तर चला, बरं वाटतंय आता. मधला मधला पट्टा पकडावा पाहिजे, फाईन आहे 500चा. चला, <laughs> आपल्याला आई राईटनं चालायची सवय आणि पहिल्या मोठ्या गाडीपासून आहे ती, जाईनच झाले राव कितीतरी दिवस झालं. त्यामुळे आता सवय मोडायचं चालू आहे. फाईन तर झालाय 7-1 हजार रुपये झालाय आपल्या गाडीला फाईन.
7,000च्या वरच आहे. तर आता ते फाईन मोडण्यासाठी आपलं मधनं चालायचं. चला, असू द्या, काय विषय नाही. चला, पोचूया आता डायरेक्ट बेंगलोरला आणि तिथून मग परत बघू चेन्नईचा प्रवास कसा होईल तसा. हा, चला. भावांनो, चित्रदुर्गाला नाश्ता करायला थांबलोय आपल्या नेहमीच्या ठिकाणी. मस्त असा चित्रांना घेतलाय. आता लावू दानका चित्रांना आणि परत आता पुढे कुठं तरी जेवायला थांबू. तर चला, खाऊन घेऊ पटकन नाश्ता. सकाळपासून खाल्लेलं नाही काय, म्हणलं इथं खाऊन घेऊ. चला खाऊया. भावना, आपण पोहोचलो टुमकूरला आणि बघा गाड्या, ट्रॅफिक काहीच नाही, कारण गाड्याच भरल्या नाहीत आपल्या इकडून. पाऊस चालू आहे त्यामुळं. तर मग रस्त्याला गाड्या कमी आहेत, मोकळं आहे बघा सगळं बेंगलोर. तर चला आता पटापट जाऊन टर्न मारू दाबासपेठ वरून लेफ्ट आणि लागू आपण बायपासला, बेंगलोर बायपासला. बेंगलोरकडे जायचं होतं, जरा काम होतं, रिसिव्हिंग द्यायचं होतं जातानाच्या. मग करू कुरिअर. चला, काय विषय नाही. चला. लागलो दबासपेठ बायपासला आणि हा पहिला टोल लागलाय. स्वयंचलित बॅरियर आहे याचं. इथं कोण केबिन नाही, काय नाही, काय नाही. तर चला, आपण भरपूर वेळा गेलोय, तुम्हाला माहितीच आहे रोड. हा करू पास आणि पुढं काहीतरी घेऊ थंड, नाही तर चहा घेऊ. चहा थंड नको, गरम काय होत नाही. वातावरण मस्त आहे, बघू शकता केवढा मोठा टोल आहे. आता बघा कसा उचलतंय. इथं कोणी नाही. हा, उचल, चल, उचल उचल. ए यार, काय चला, माग घे म्हणतोय, माग घे, पुढे घे, हाय लपडे. ओके, चला.
गणपतीची मूर्ती न्यायची चालले बघा, केवढी मोठी मूर्ती आहे. आयशर गाडी केवढी वाटते त्या मूर्ती पुढे बघा ना, एवढी मोठी मूर्ती आहे राव. किती फूट असं 15-16 फुटाची मूर्ती असं. कशी आहे कडक नाद्याबाद विषय. गणपती बाप्पा मोरया. इकडे पण जोरात असतंय बरं का. याच्यापेक्षा सगळ्यात जास्त मोठा ना गणेश उत्सव असतो ना तो असतो हैदराबादला. सगळ्यात मोठा गणपती असतो बरं का, देशात सगळ्यात मोठा गणपती असतो हैदराबादला. लय खतरनाक मूर्ती असतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मूर्ती असतात हैदराबादला. कधी गेला तर नक्की बघा गणेश उत्सव हैदराबादचा, एक नंबर. हैदराबादला खतरनाक असा उत्सव असतो गणेश उत्सव, लय खतरनाक. हैदराबादचा नाद करायचा नाही तेवढ्या बाबतीत, पूर्ण अख्ख्या तेलंगणामध्ये. पण हैदराबादला मोठ्या मोठ्या मूर्ती असतात, लांब लांब लोक बघा येतात. तर चला आपण आता उतरतोय खाली कोलारला. इथून लेफ्ट मारला कोलार, राईट मारला की बेंगलोरला जातो रोड. आणि आपण आता लेफ्ट मारून चेन्नई साईडला उतरतो इकडं कोलारला. हा घेतला बघा आपण लेफ्ट, आणि हा सरळ गेला तो तिकडे बेंगलोरला जातो उतरून, उलट उतरतो. आपण चालू लेफ्ट मारून कोलार. कोलारवरून डायरेक्ट आपण जाणार चित्तूर, चित्तूरवरून वेल्लूर, वेल्लूरवरून चेन्नई. असा आपला प्रवास होणार आहे. तर चला भावांनो बघत राहा, पोचूया आपण फटाफट चेन्नईच्या दिशेनं. आडवी बसा बोंबलत. काढली काढली बाबा, आपण आल्याला काढली अण्णा. बघा इंट्रा कशा चालल्या जुळ्या भनी दोन दोन गाडी. आपल्याला आवडत नाही बरं का इंट्रा. इंट्रा भंगार गाडी बरोबर नाही. इंट्रा गाडी कामं काढते, बाकी काय नाही. बाकी गाडी चालवायला बिलवायला भारी आहे, ॲव्हरेजला ह्याला एक नंबर आहे, सगळ्यात जास्त ॲव्हरेज तिला आहे बरं का. पण काम काढते, लाईनला उपयोग नाही इंट्राचा. इंट्रा झाले ना 2-2.5 लाख, मग बघायचं इंट्राचा रौद्र रूप. त्यामुळे इंट्रा गाडी परवडत नाही, परवडेबल नाही आणि लाईनला उपयोगाची नाही. ड्रायव्हरच्या हातात तर चुकून उपयोगाची नाही, कारण 2-3 जर ड्रायव्हर झाले ना त्या गाडीला लगेच कार्यक्रम लागतो तिचा. तिला डिझेल वगैरे चालत नाही, इकड तिकडलं वेगळं, लय भानगडे येते इंट्राच्या. बेकार आहे इंट्रा गाडी. आता नवीन आलेल्या कशा आहेत काय माहित नाही मला, पण जुनी गाडी V30 होती ना, एकदम थर्ड क्लास गाडी, मेंटेनन्स लय आहे तिला. चला चाल इकडे डिझेल टाका थांबले, बघूया आता किती बसते. आपण टाकलेले विजापूरला, त्याच्यावर गाडी बेंगलोर वगैरे पास करून कोलारच्या तिथं आले. बघू आता किती बसते. 37. अंडी चमका लागलेली, म्हणलं टाकून घ्यावं. इंडियन ऑइल भेटला, चला घेऊया टाकून. तर बघू शकता 37 बसले, चालले फुल करायची. 40, 38, हो दे हो दे हो दे फुल. गाडी रे मसली पण नाही, सांडलं येणार अर्ध्याला वर. बस बस ओके. एवढं सांडलं गच्च. चला झाले फुल.
बघू शकता किती बसले, 37.95. म्हणून बघू शकता 603 किलोमीटर गाडी आली आणि ॲव्हरेज पडले बघा 603 ला 37 लिटर, 16.29 ॲव्हरेज पडले. ठीक आहे, बरं पडले, काय विषय नाही. चला, डिझेल टाकी झाले फुल, आता निघूया आपण आपल्या प्रवासाच्या दिशेनं. 600 मायनस इकडं आहे ना हो का? चलो हो गया माइनस, हमें निकलते अपनी मंजिल की ओर, चेन्नई. आता चेन्नई खाली करून भरून येते एवढ्यात आपली. चलो, एक टायर लेपता दाबता अलाइनमेंट लावलेलं नाही भावानं व्यवस्थित. अलाइनमेंट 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 वाला आता चांगला पकडायला लागतोय कोणतरी, पण अलाइनमेंट वाला चुकला की सगळं चुकलं. गावात करतो मी, पण आता ते बंद करायला लागलं असं वाटतंय. चला बघू. भावानं कर्नाटकचं चेकपोस्ट पास केला आणि थांबलो होतो चहा प्यायला. आता चहा घेतो, टायमिंग झालं होतं चहाचं. इथं चहा घेतो आंटी बशी आहे. चहा घेऊन आता बघू शकता आपलं अंतर राहिले अजून किती, चेन्नई राहिले आपलं 228 किलोमीटर, म्हणजे अजून आपल्याला 5 तासाचा मिनिमम रोड आहे. 5 तास चालायचं. आता थांबतोय व्हिडिओ एडिटिंगला. चला बघू आता कसं होतं. बघू शकता धनू लावले, जरा हे घ्यायचं होतं, फोटो घ्यायचा होता आपला थंबनेलला, म्हणून अशी लावली ती. अलीकडे हे जंगल लागतं एवढं खतरनाक आहे ना फक्त. आणि पहिला घाट होता इथं, आता रोड झाल्यापासून कडक झालाय. स्पीड ब्रेकर आणि पांढरा पट्टा आहे ती बघा इकडं पण. या पांढऱ्या पट्ट्याचा मला सगळ्यात राग आहे जास्त. आणि बघू शकता कसं आहे, पूर्ण जंगल आहे. पहिला घाट होता छोटासा, आता झाले टकाटक रोड झाल्यामुळं भारी वाटतंय ना. आणि आता दिवस मावळायला लागलाय, लय भारी दिसतंय राव, कसं दिसतंय. तर चला आपण मारली आंध्रात एंट्री, आता करू आंध्रा कनाकन पासून तामिळनाडूत एंट्री मारू दाबात. चला हो झाल्या संध्याकाळ, आपली काय लाईट आज पण चालू नाही झालेली, बघू शकता. मग त्याच लाईटवर चाललोय शोरूमला, काय लय वेळ लागणार होता पण थांबलोच नाही. आता आपण पोहोचलोय तिरुपतीच्या जवळ आहे, चित्तूर पशी आहे. चला आता जाऊ असंच, तिरुपतीला काय जाणार नाही आपण, इकडून वेल्लूरला निघणार आहे चित्तूरवरून, असा आपला रूट आहे. चला चालू झालाय प्रवास आपला. मोठी लाईट बंद आहे बघा, त्यामुळे व्यवस्थित दिसायला झाले. फोकलॅम्पवर चाललोय.
उद्या चेन्नईला गेले की करून घेईन. चला, भूक लागले, राजस्थानी धाबा लागलाय, इथं थांबतो, जेवण करतो, निघतो. मारवाडी हॉटेल बघा पहिले. चला जेवण करूया मस्त असं आणि निघूया. हो, जेवायला थांबलो राजस्थानी धाब्यावर. मस्त असं बघा हे मागवलं काय, टमाटर चटणी रोट्या लावू दणका. आता जेवण करूया आणि निघूया. चला तर भावना, आपण राजस्थानी धाब्यावर मस्त असं जेवण केलं, टमाटर चटणी रोट्या लावला दणका. आणि आता झोपायला आपण राजस्थानी धाब्यावर जाणार. पुढं कुठं वरगडमच्या तिथं झोपू आणि तिथनं सकाळी लवकर उठून निघू. आपलं सिटी मधला माल आहे, खाली करायला लवकर जाऊ. मी बघितलं मॅप मध्ये तर आतमध्ये आहे, त्यामुळे लवकर उठून जाऊ म्हणजे फटाफट सकाळी सकाळी खाली करू आणि बघू उद्या भरायचा प्रोग्राम लावू. गणपतीला आपल्याला घरी जायचं आहे. तर चला बघू आता कसं होतंय, बघत राहा. भावना, आपण पोचलोय तामिळनाडू वेल्लूर मध्ये. हे वेल्लूर गाव आहे, कारण राणीपेठ वरून रस्ता खोदलाय, त्यामुळे वेल्लूर मार्गे आलोय. आता पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट मारायचा म्हणजे आपल्याला कृष्णागिरी बँगलोर वरून आलेला हायवे भेटेल. तिथून लेफ्ट मारा की सरळ चेन्नई, वळावळी नाही. तर चला करू आता वेल्लूर पास. भावना, हा राईटला आलाय बघा हायवे आणि हा राईटला जातो, हा जातो बेंगलोर साईडला आणि लेफ्टला आपल्याला जायचं चेन्नई साईडला. चेन्नई, कलकत्ता, विजयवाडा लिहिले बघा. आणि सरळ जातो हा पांडिचेरी साईडला, कडलूर. तर चला, कसे चित्र लायन. चला आता पुढे जाऊन झोपू. राजस्थानी वाजले 11:30 वाजलेत. चला, पण कांचीपुरमच्या पुढं आलो, मागं आहे आणि थांबलो टोलवर, झोप यायला लागलेली. मस्त असं बूस्ट घेतलं. पाण्याची बॉटल ते काका बसतात बघा पलीकडं. अण्णा पाण्याची बॉटल भरतोय, ती पाण्याची बॉटल घ्यायची भरून. पाणी परत संपलं तर काय. आणि लागले जाम, पलीकडे गाडी लागली आपल्या ट्रक, त्यामुळे निघता पण येत नाही. पाणी घेतो आणि निघतो. तर चला बघत राहा असंच, पुढे जाऊन झोपणार राजस्थानी आपण. भावानं, चेन्नईत आलो आणि गरम झालं नाही असं आहे का? एसी लावले बघा, एवढी संध्याकाळ वाजले 1:30 तरी पण एसी लावली. एवढं गरम होतंय बेकार. थांबल्यावर तर लय गरम होणार आहे. एसी लय बी उपयोगाची नाही. चला.
3 hours later.
आपण रात्री येऊन चेन्नईला धाब्यावरती झोपलो होतो, राजस्थान धाब्या समोर. इकडे पिकअप बिकअप पार्किंगला दुनियाच्या गाड्या असतात, भरपूर गाड्या आहेत. तर चला आता आपण निघतोय. आपण रात्री येऊन या राजस्थानी धाब्यावर झोपलो होतो. आता सकाळी 5:30 वाजलेत, 5:45 झालेत आणि आपण निघतो आता खाली करायला. इथून एक तासाचा रोड आहे, फटाफट जाऊन खाली करू आणि मग भरायचा प्रोग्राम लावू. तर चला भावांनो, बघूया आता कसं आहे ते चेन्नईचं ट्रॅफिक वगैरे. आता काही एवढं सकाळी नसणार आहे, थोडंसं अजून एक तास लेट गेलं तर भरपूर असं ट्रॅफिक लागेल. चला उठलो, फ्रेश झालो मस्त, आंघोळ वगैरे काय केली नाही पण फ्रेश झालो. परत बघू आंघोळ करा, इथलं पाणी खराब आहे, डोक्याचे केस राहत नाहीत पाक. तर चला झोप पण झाली मस्त अशी आणि निघूया आता, थांबण्यात काय अर्थ नाही इथं. चला फटाफट जाऊन खाली करू आणि बघू मग भरायचा काय प्रोग्राम लागतोय. चलो निकलते अपनी मंजिल की ओर. तर भावांनो आपण राजस्थानीवरून निघलोय आणि आता आपण जवळजवळ पुनामल्लीच्या आसपास आहे आणि आता फटाफट जाऊया. अजून आपलं अंतर राहिले 29 किलोमीटर सिटीमध्ये जायचं आहे. तर चला फटाफट आता करूया सगळं पुनामल्ली बिल्ली पास आणि पोचूया. कंपनी 10 वाजता खुलणार आहे ते का आत्ता नाही, बघू कसं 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 होतंय खाली करायचं. फटाफट खाली झाली पाहिजे, काय वेळ लागणार नाही, खाली होईल फटाफट. 50 बॉक्स तर आहेत, पुढे जास्त लोड आहे. चला चेन्नईचं ट्रॅफिक आता सध्या तुरळक आहे, जरा थोड्या वेळ असलं ट्रॅफिक असतं या रोडला ना लय बेकार. तर चला पोचूया. भावांनो किती वर्ष, कितीतरी वर्ष झाले चेन्नई मेट्रोचं अजून काम चालूच आहे. सगळीकडे मेट्रो चालू झाली, अजून चेन्नईच भळ उठलंय. कधी व्हायची चालू? ते लय दिवस झाले ब्रिज अडकले, ब्रिज बांधले रे. मग मी बघतोय असं 4-5 वर्ष झालं असंच आहे ब्रिज, ब्रिजच्या वर या काय केलेलंच नाही यांनी, काय माहिती काय करते ते. तर चला आपण आलोय मेन सिटी मध्ये आता. अजून आपल्याला 9 किलोमीटर आतमध्ये जायचं सिटीत, तर खाली करायचे. चला पोचूया पार्टीच्या दारात. बघू शकता चेन्नईची मेन सिटी कशी आहे, खतरनाक आहे ना. नाद्याबाद विषय कधी येणं होत नाही इकडं आत, लई दिवसात ना आता आलोय. आता आपलं लोकेशन राहिले 3 किलोमीटर, बघू शकता कसं आहे. आहे ना दचक्या, विषयच नाही. फक्त ट्रॅफिक आता लागलंय मला कंटिन्यू, वेळ गेलाय ट्रॅफिक मध्ये. धडाके ट्रॅफिक असते सकाळ सकाळी, दुपारचं, सकाळचं, संध्याकाळचं तर लय बेकार हालत नाही इकडं. चला आपला मस्जिद बंदर सारखा आपला आहे वर आहे बघा. तर पोहोचलेलो आहे आता आपण कोयंबेडूच्या पुढे आलोय. चला बघू आता.
भावांनो, आपण फायनली पोचलोय. मेन सिटीमध्ये आहे कंपनी आणि एकदम छोटीशी एवढी एवढी बिल्डिंग आहे. त्यात इथं कंपनी आहे तर वैयक्तिक कंपनी आहे का काय काय माहित. बघू शकता, ही असली कंपनी आहे, एकदम छोटीशी आहे, एक शॉप आहे आणि याच्या कडेला स्टुडिओ आहे. बघू शकता स्टुडिओ केवढा मोठा आहे. मी म्हटलं स्टुडिओतच आहे का काय, बाटल्या स्टुडिओत काय करायचे त्या. आणि एकदम पार्किंगची इथं सोय नाही, काय नाही, एकदम लावले दाबून फेस ऑफ फेस, मुंबई सारखा आहे हाल. इकडं बोंबलत बोंबलत ह्यो आता बाहेर आला म्हणजे. तर चला तोपर्यंत उजडायच्या पहिल्या नाश्ता करू मस्त असा. इथं समोर पुढं दिसतंय काहीतरी नाश्त्याचा, चहा वगैरे मारून येऊ. खायला नाही काय भेटलं तर चहा तरी पिऊ. चला बघू कसं होतंय. आणि 10च्या पुढे ते खोलणार आणि खाली होईल गाडी, तोपर्यंत नाश्ता वगैरे उरकू बाकीचं. आणि चला बघू मग, देत राहीन अपडेट खाली करायच्या. आपण बघू शकता ही कंपनी आहे ना आपली, धनू लावली इथं पार्किंगला. तर इथं पार्किंगला जागा नाही, लावले इथं बोंबाल त्यात, इकडं लावून तिकडं लाव. तर चला आता पटापट खाली करून घेऊ, अजून एक तासाभराने येईल येऊ. लवकर पोचले आपण, तसं लेट यायला पाहिजे होतं आंघोळ बिंघोळ करून, पण म्हटलं ट्रॅफिकच्या पहिले जावं. पोचले आता खाली करून घेऊन मग भरायचा जुगाड लावायचा. गाड्या लय आहेत इथं. गाडी लावले फायनली खाली करायला, खाली करतायत लोक आता. बघू शकता आपला माल दाखवतो तुम्हाला. ते हे बॉक्स 50 बॉक्स आपले, तेवढ्यासाठी एवढा वेळ. बघू शकता हा असे टकाटक आहेत, गुड कंडिशन. चला आता खाली होईल 5 मिनिटात, भरायचं जुगाड लावायचे. बघू.
எங்களுக்கு வெளில வந்துச்சுன்னா எங்களுக்கு வெயிட்டாக.
भाऊन आपली गाडी खाली झाली आणि आपण आता चाललोय ऑफिसला. आता मालाच जुगाड लावायचं चाललंय, पण अजून काय होईना. गाड्या भरपूर आहेत चेन्नईत. आज जर माल नाही निघाला तर संध्याकाळी आपण बेंगलोरला कल्टी मारायची, कारण इथं थांबणार नाही आपल्याला, गणपतीला गावाला जायचंय, त्यामुळं इथं थांबून उपयोग नाही. बेंगलोरला गेलो तर उद्या शनिवार आहे, उद्या भरून निघेल गाडी. इसके लिए देखते हैं अभी क्या होता है क्या नहीं. शाम तक 4-5 बजे तक देखते हैं, नहीं तो निकल जाएंगे सीधा बेंगलोर, और बेंगलोर से कल भर के कल्टी मारेंगे सीधा बम्बई. तर चला बघू कसं होतंय काय होतंय. चला हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. आणि व्हिडिओ ना आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तेवढं भावा आठवणीनं दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. तर चला भेटू आता उद्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. चला.